मराठा आरक्षण प्रश्नावर आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसतीये पाटील यांनी काही दिवसांपूर्वी तर शिरूर पोलिसांनी गुन्हा प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांना नोटीस बजावली होती परंतु ती नोटीस जरांगे पाटील यांनी स्वीकारली नाही दरम्यान बीड पोलिसांनी एक जेसीबी आणि क्रेनला देखील दंड ठोठावला असून यापूर्वी बीड मध्ये झालेल्या इशारा सभेत वापरण्यात आलेल्या जेसीबीची देखील माहिती घेतली जात आहे त्यांच्यावर देखील कारवाईचे संकेत पोलीस अधीक्षक नंदकुमार यांनी दिले आहेत गेल्या काही आपण गुन्हे दाखल केले त्यापैकी नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जरांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या आणि जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल हां पोलीस स्टेशन शिरूरकडनं या संदर्भात नोटीस पाठवलेली होती परंतु ती न बजावता परत आलेली आहे पुढील काय गुन्हा दाखवला नाही जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठले प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगाव मध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे एक्केचाळीस एक प्रमाणे आम्ही नोटीस देतो ज्या ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि ते नोटीस नोटीसेनुसार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपास कामे हजर राहणं आवश्यक असतं परंतु ती नोटीस न न बजावता परत आली एन टी व्ही न्यूज मराठी बीड